नमस्कार मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान योजनेच्या 6व्या हप्त्याच्या प्रतीक्षेत असलेल्या शेतकऱ्यांसाठी आणि कर्जमाफीच्या प्रतीक्षेत असलेल्या शेतकऱ्यांसाठी आज आनंदाचा दिवस आहे, कारण आज या शेतकऱ्यांना राज्य शासनाच्या माध्यमातून मोठी खुशखबर मिळणार आहे. तर मित्रांनो, सविस्तरपणे या दोन्ही अपडेट जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. चला व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, आज राज्याचा अर्थसंकल्प सादर केला जाणार आहे. यामध्ये खास करून नमो शेतकरी महासन्मान योजनेसंदर्भात लाभार्थी शेतकऱ्यांना खुशखबर मिळणार आहे. या नमो शेतकरी योजनेमध्ये 3000 रुपयांची वाढ करण्यात आली आहे असे अधिकृतपणे जाहीर करण्यात येणार आहे. त्याचबरोबर 6वा हप्ता कधी वितरित केला जाईल आणि किती रुपयांचा मिळेल हे स्पष्ट होईल. त्याच्यानंतर मित्रांनो, दुसरी मोठी आनंदाची बातमी म्हणजे सरकारने मागे घोषित केल्याप्रमाणे आज अर्थसंकल्प बजेटमध्ये शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्याबाबत मोठी घोषणा सरकारकडून केली जाऊ शकते. कारण निवडणुकीपूर्वी सरकारने घोषणा केली होती की आमचे नवीन सरकार स्थापन झाल्यावर 100 दिवसामध्ये शेतकऱ्यांची कर्जमाफी करू. तर मित्रांनो, आज कर्जमाफी संदर्भात सुद्धा मोठी घोषणा केली जाऊ शकते. तेव्हा अशा प्रकारे मित्रांनो, या दोन्ही महत्त्वाच्या अपडेटवर राज्य सरकारने आज घोषणा केली तर शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळू शकेल. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.